छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. सगळ्यांना आजच्या कार्यक्रमानिमित्त देखील शुभेच्छा आणि उद्या नवीन वर्ष सुरू होतंय, नवीन वर्षाच्या देखील खूप खूप शुभेच्छा. हे नवीन वर्ष सर्वांना सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं, निरोगी जावो अशा मनापासून शुभेच्छा. आणि त्यासाठीच आपण निरोगी जाण्यासाठी सरत्या वर्षाला निरोप देत असताना देखील आज मोठ्या प्रमाणावर एक डीप क्लीन ड्राईव्ह हा जो आपण एक संकल्पना, आपला एक कन्सेप्ट आपण घेऊन काम करतोय, त्यामध्ये आज मोठ्या प्रमाणावर आपण सहभागी झालेला आहात. मोठ्या प्रमाणावर स्वच्छता, साफसफाई कर्मचारी आहेत. गेल्या महिन्याभरापासून ही आपली अभियान सुरू आहे. सुमित एंटरप्राइजेसचे लोकही आहेत आणि खास करून नेहमीच प्रत्येक कार्यामध्ये अग्रेसर असतात ते आपले नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानचे आपले सर्व सदस्य. मी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. एन जी ओ आहेत, व्यासपीठावरील सर्व मान्यवर आहेत, गोदरेजजी आहेत, आपल्या ओझा मॅडम आहेत आणि आमचे सर्व सहकारी आज या ठिकाणी आयुक्तांपासून, मंत्री महोदयांपासून, आमदारांपासून सर्वजण आजच्या या सर्व अधिकारी या ठिकाणी महापालिकेचे आहेत. खरं म्हणजे मी एक संकल्पना मांडली. खरं याची एक सुरुवात आपल्याला मला मला सांगायला आवडेल की एकदा चहलजी वर्तमानपत्रामध्ये बऱ्याच बातम्या येत होत्या आणि ठाणे शहराच्या बद्दल खूप बातम्या यायच्या. ठाण्यामध्ये कचऱ्याचे ढीग पडलेले आहेत, रस्त्यावर डेब्रिज आहे, कचरा आहे आणि रुटीन वर्क चालू होतं. पण मी एक दिवस आयुक्तांना सांगितलं, हे काय आहे बाबा याच्यामध्ये आपण, ते म्हणाले आपल्या रोजची सफाई चालू आहे, पण एवढ्याने आपल्याला भागणार नाही. आणि मग एक सात आठ वॉर्डचे लोक सगळे एकत्र आणले. एकत्र आणल्यानंतर जसा इम्पॅक्ट त्या ठिकाणी मिळाला, एकाच दिवशी रस्त्यावरचं डेब्रिज गायब, माती गायब, रस्ते स्वच्छ झाले. तेव्हा धुतले नव्हते आपण पाण्याने, आता आपण धुतोय आणि गटर पा सगळं सगळं साफ झालं. आणि म्हणून मी चहल यांना बोलावलं आणि त्यांना सांगितलं, बाबा हे मुंबई आपलं एक आव्हान आहे मोठं आणि आव्हानाला समर्थपणे तोंड द्यायचं असेल, पोल्युशनच्या बातम्या येत होत्या, मुंबईमध्ये प्रदूषण वाढलं, मुंबईमधले स्वच्छतेबाबतीमध्ये काही लोक विनाकारण आरोप करत होते. आणि मग जेव्हा ठरवलं की बाबा एक ठिकाणी आजूबाजूची सगळी मॅनपॉवर इतर वार्डातली मोबिलाइज करायची, मशिनरी मोबिलाइज करायची आणि मग एकाच दिवशी त्या सर्व भागातले रस्ते पहिले झाडूने साफ करायचे, नंतर ब्रशने स्क्रबिंग करायचे आणि त्यानंतर प्रेशर जेटने टँकरमधून आणलेल्या पाण्याने ते धुवायचे. अशा प्रकारचं हे काम फक्त मेन रस्त्यावर नाही तर अंतर्गत रस्ते, अंतर्गत गल्ल्या, त्याच्यातलं देखील रेबीट, माती, कचरा सगळं काढणं, त्या भागातले गटारं साफ करणे, त्याचबरोबर त्या भागामध्ये असलेले नाले, मला वाटतं नाले अशाच प्रकारे आपण साफ केले तर वर्षाला शेवटला आपला जो ताण येतो तो येणार नाही. आणि त्यामुळे नियमितपणे हे गटारं नाले साफ होतील. आणि पब्लिक टॉयलेटच्या बद्दल मी त्यांना स्पेसिफिक सांगितलं की पब्लिक टॉयलेट एकदा आपल्याला दिवसातून साफ करून चालणार नाही, तर कंटिन्युअसली पाच सहा वेळा ते दिवसभरामध्ये साफ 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 झाले पाहिजे. त्यासाठी एक एजन्सी आउटसोर्स करून टाका. जसं एअरपोर्टमध्ये आपण सातत्याने ती सफाई चालू असते, का आपण हे करू शकत नाही? हे आपले सगळे टॅक्स पेयर आहेत, हे आपले नागरिक आहेत, हे मुंबईकर आहेत, त्यांना देखील चांगल्या सुविधा मिळाल्या पाहिजे. जसं आपण आपलं घर स्वच्छ ठेवतो तसं आपलं शहर स्वच्छ ठेवलं पाहिजे, आपला जिल्हा स्वच्छ ठेवला पाहिजे, आपलं राज्य स्वच्छ ठेवलं पाहिजे. आणि म्हणून गाव ते शहर, शहर ते जिल्हा स्वच्छतेत आणूया, महाराष्ट्र नंबर पहिला. आणि म्हणून हे आपण काम करूया. आणि हे डीप क्लीन ड्राईव्ह जे आहे फक्त मुंबईपुरतं थांबायचं नाही आपल्याला, तर चांद्यापासून बांद्यापर्यंत पोचायचं आहे, संपूर्ण महाराष्ट्र काबीज करायचा आहे. आणि यासाठी मोठ्या प्रमाणावर आपल्याला मॅनपॉवर, मशिनरी आज आपण पाहतोय की ज्या ज्या भागामध्ये आम्ही जातोय डीप क्लीन ड्राईव्हसाठी, त्या भागामधले नागरिक येत आहेत, त्या भागातले एन जी ओ येत आहेत, त्या भागातले शाळा कॉलेजचे विद्यार्थी येत आहेत, सगळे लोक सहभागी होत आहेत. आता फक्त हे अभियान जे आहे डीप क्लिनिंग ड्राईव्हचं फक्त मुख्यमंत्र्याचं नाही आहे, महापालिकेचं नाही, हे तुमचं जनतेचं एक हे अभियान सुरू झालेलं आहे. एक लोक चळवळ यामधून निर्माण झाली पाहिजे स्वच्छतेच्या बाबतीमध्ये. मला आठवतं एक जॉगर पार्कला गेलो होतो आम्ही आणि तिकडे सिनियर सिटीजन होते, ते पण आम्ही तिथे गेल्यानंतर त्यांना विश्वास बसत नव्हता, मुख्यमंत्री पण आमच्या जॉगर पार्कमध्ये येऊ शकतो का? आणि त्यांनी देखील त्या स्वच्छता मोहिमेमध्ये सहभाग घेतला. मी म्हणालो, मी देखील एक सर्वसामान्य माणूस आहे आणि सर्वसामान्य माणसासाठी रस्त्यावर उतरण्याची वेळ येईल तेव्हा मी रस्त्यावर उतरतो. ज्या ज्या वेळेत ज्या ज्या ठिकाणी जायचं आहे त्या त्या ठिकाणी जातो मी. आणि या डीप क्लीन ड्राईव्हमध्ये मोठ्या प्रमाणावर रस्ते सफाई होते. मी सांगितलं आयुक्तांना, अल्टरनेट डेमध्ये रस्ते धुवायला पाहिजे. हे जे पाणी आहे हे रिसायकल केलेलं पाणी आहे, हे विहिरीचं पाणी आहे, हे बोरिंगचं पाणी आहे आणि आपल्या एस टी पीमधून टर्शरी प्लॅन्टमधून डीप क्लिनिंग जे सॉरी जे पाणी येतं त्याच्यात आपण रस्ते देतोय. काही लोक म्हणाले पिण्याचे पाणी वापरतात, तर बिलकुल नाही. तुम्हालाही सगळ्यांना सांगतो, रस्ते धुण्यासाठी पिण्याचं पाणी आपण वापरत नाही, तर रिसायकल केलेलं पाणी जे आहे ते वापरतोय. आणि म्हणून आपलं दुहेरी काम होत आहे. आणि म्हणूनच आज हे चेन्नईची टीम पण सुमित एंटरप्राइजेसची आलेली आहे. चांगल्या पद्धतीने मॅनपॉवर मशिनरी लावून ते चेन्नई शहरामध्ये देखील काम करतात. एक आपण एक नवीन नवीन प्रयोग करतोय आणि त्यामध्ये खऱ्या अर्थाने आपण जर पाहिलं तर एक साधा सोपं आहे. एका भागामध्ये मोठ्या परिसरामध्ये आपण मोठी मॅनपॉवर मशिनरी आपण आणली तर त्याचा इम्पॅक्ट जो आहे, विजिबल इम्पॅक्ट चांगला दिसतो. एकदम पूर्ण स्वच्छ झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी जे रुटीन वर्कर काम करणारे आहेत ते साफसफाई करून जातात. लोकांनाही त्याचा अनुभव मिळतो, लोकांनाही तिथे स्वच्छता झालेली दिसते. आणि यामध्ये मोठ्या प्रमाणावर हे हवेतलं प्रदूषण कमी करण्यासाठी जे मेट्रोचे प्रकल्प, इतर जे कर सरकारी प्रकल्प आपले काम सुरू आहेत त्यांची, त्याचबरोबर खाजगी प्रकल्प कन्स्ट्रक्शनचे आहेत त्यांनाही सूचना दिलेल्या आहेत, तुम्ही तुमचा एरिया पूर्ण कव्हर करून घ्या, ती धूळ बाहेर येता कामा नये, तिथे स्प्रिंकलर लावा, वॉटर फॉगर लावा, जेणेकरून तुमच्या कन्स्ट्रक्शनची धूळ बाहेर येणार नाही. आणि म्हणून महापालिकेने टँकर लावलेले आहेत, पाचशे टँकर भाड्याने घेतलेत पाण्याचे, आणखी लागले तर आपण आणखी घेऊ. आणि पूर्णपणे फॉगर लावलेले आहेत, वरचे झाडावरचे हवेतले धुळीकण जे आहेत ते सेटल होऊन खाली येतात. आणि त्याचबरोबर मी आयुक्तांना काल फोन केला होता की जो ईस्टर्न एक्सप्रेस हायवे जो आहे, हायवेचे दोन्ही फुटपाथ जे आहेत, जे फुटपाथ कोणाला दिसतच नव्हते, कारण मधले फुटपाथ दिसत होतले, डिवायडर दिसत होता, डिवायडरमध्ये आपण झाडं लावलेली आहेत, त्या फुटपाथवर आपण झाडं लावले, पण दोन्ही बाजूचं शेवटचे फुटपाथ कुणाला दिसत नव्हते, कारण तिथे सगळं ब-, जंगल झालं होतं. पण आज मी चहल यांना धन्यवाद देतो, सुधाकरजीला पण धन्यवाद, आमच्या अश्विनी ताई भिडेंना धन्यवाद देतो की त्या फुटपाथ सफाईचं काम चालू झालेलं आहे आणि ते फुटपाथ जॉगर्स जे मॉर्निंग वॉकला जाणाऱ्या लोकांना यूज करता येईल. आपण एका साईडने पूर्ण बांबू लावून टाकू, बांबू प्लांटेशन, आणि मध्ये त्यांना एक ग्रीन कॉरिडॉर तयार करू, जेणेकरून त्या लोकांना तिथे चालता येईल. जे अस्तित्वात दिसत नव्हतं ते देखील दिसू लागलं. मी आयुक्तांना सांगितलं, जेवढी झाडं मुंबईमध्ये जिथे झाडं जागा मिळेल तिथे ट्री प्लांटेशन करू, जिथे कॉर्नर असतील ग्रीन पॅच तयार करू, ज्या ठिकाणी आपल्याला जागा मिळेल तिथे आपण अर्बन फॉरेस्ट तयार करू. कारण आपले लोक काही जंगलाच्या दिशेने, जंगल आपल्याला शहरामध्ये आणता येईल का, तर ते आणता येईल. आणि म्हणून अर्बन फॉरेस्ट देखील तयार करण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत. एक प्रकारचे ऑक्सिजन पार्क तयार होतील लोकांना, जे आपलं मुंबई हे फुफ्फुस आहे. आणि म्हणून इथलं प्रदूषण कमी करण्यासाठी जे जे काही उपाय या ठिकाणी केले पाहिजे ते आपण करू. मागे तर आपण ते एक संकल्पना मांडत होतो क्लाउड सीडिंगची, पण त्याचा आपल्याला वेळ लागला नाही, पाऊसच पडला आणि त्यामुळे जे जे उपाय आपल्याला करायचे आहेत ते आपल्याला करता येईल. काल ठाण्यामध्ये क्लस्टरचं भूमिपूजन होतं, तिथे मी गेलो होतो आणि त्या ठाण्यामध्ये कोपरी, कोपरी म्हणजे आपलं तुमची बाउंड्री संपते मुंबईची, तिथून ठाण्याची हद्द सुरू होते, तिथून डायरेक्ट गायमुखपर्यंत सत्तावीस किलोमीटरचा आनंदवन पट्टा आम्ही तयार करतोय, ग्रीन कव्हर तयार करतोय. फॉरेस्ट आणि महापालिका मिळून पूर्ण जंगलामध्ये लोकांना त्याचा आनंद घेता येईल, आणखी झाडं लावता येतील, त्यामध्ये तिकडे जंगलाचं ते काय म्हणजे कुणालाही डिस्टर्ब न करता या ठिकाणी प्रदूषण कमी करण्यासाठी तो एक आम्ही त्या ठिकाणी काल प्रयत्न सुरू केला आहे, निर्णय घेतला आहे. आणि म्हणून चहलजी, आपल्याला रस्ते सफाई करायची आहे, पब्लिक टॉयलेट सफाई करायची आहे, त्याचबरोबर गटारं नाले सगळं साफ करायचं आहे. याबरोबर या मुंबईतलं प्रदूषण देखील पूर्ण कमी करायचं आहे. यासाठी आपल्याला खूप जे जे काही करणं आवश्यक आहे ते सगळं आपण करूया. आणि म्हणूनच माझा एक आग्रह असतो की ज्या ज्या ठिकाणी ग्रीनरी आपल्याला तयार करता येईल, ग्रीन कव्हर आपल्याला तयार करता येईल, जिथं झाडं आपल्याला लावता येतील, जी काही झाडं आपल्या प्रकल्पामध्ये बाधित होतील ती पुन्हा रिप्लांट कशी होतील हे देखील आपण कटाक्षाने आपण पाहिलं पाहिजे. जेणेकरून हे पोल्युशन बघा, क्लायमेट चेंज, आपलं जे ग्लोबल वॉर्मिंग या सगळ्यामुळे पाऊस कधी पडतोय, किती आतापर्यंत पाऊस पडत होता. पहिला सहा जूनला पाऊस पडायचा म्हणजे पडायचाच, पण आता थोडं सगळं बदललंय. शेतकऱ्यांना नुकसान होतंय, पोल्युश प्रद-, प्रदूषण वाढतंय आणि ह्या सगळ्यामुळे प्रदूषण कमी करण्यासाठी, निसर्गाचं चक्राचं समतोल राखण्यासाठी आपल्याला प्रोजेक्ट बरोबर, पायाभूत सुविधांबरोबर पर्यावरणावर खूप लक्ष देण्याची आवश्यकता आहे. मला आठवतंय, हा एम टी एच एल आपण जो प्रकल्प करतोय, सिंगल लॉंगेस्ट सी ब्रिज आहे, हा देशातला पहिला ब्रिज आहे. हा शिवडी न्हावाशेवा उरणला उतरतो. M T H L Mumbai Trans Harbour Link, त्याचं उद्घाटन आपण आदरणीय मोदी साहेबांच्या हस्ते करतोय. तो करत असताना काही एन जी ओ, काही प्राणी मित्र, काही लोक, एक्सपर्ट लोक म्हणाले की इथले फ्लेमिंगो इथून पळून जातील. मी मला आठवतंय त्यावेळेस एम एम आर डी के कोण थे आपले, श्रीनिवास श्रीनिवासन होते. त्यांना मी सांगितलं हा इथला एकही फ्लेमिंगो इथून जाता कामा नये. आणि मग त्यांनी जे बोरिंग मशीन आहे, ज्याला बोर करत होते पिलरसाठी, ती मशीन जे एक्सपर्ट जी टेक्नॉलॉजी वापरून ते रिव्हर्स ड्रिलिंग मशीन त्यांनी आणलं, त्याच्याने आवाज येत नव्हता, एकही फ्लेमिंगो कमी झाला नाही, उलट फ्लेमिंगो वाढले. हा त्या तज्ज्ञ लोकांचा, पर्यावरणचे एन जी ओ आहे त्यांचाच अहवाल आहे. त्यामुळे आम्ही काळजी घेतो प्रदूषण आपल्या प्र-, प्रोजेक्ट बरोबर पर्यावरणाचा देखील समतोल राखला गेला पाहिजे. यासाठी मी सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. आज खरं म्हणजे आपण इकडे आलेला आहात आणि मी मगाशी म्हणालो की मुंबईचा खरा हिरो कोण आहे, तर मुंबईचा हा सफाई कर्मचारी खरा हिरो आहे मुंबईचा, कारण तो नेहमी मुंबई स्वच्छ ठेवतो, मुंबई सुंदर ठेवण्याचा प्रयत्न करतो, पहाटे कामाला येतो, आपली ड्युटी करतो. आणि मग त्यांच्या वसाहती ज्या कॉलनी आहेत त्या कॉलनीत देखील हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गेला, चहल यांना घेऊन आम्ही गेलो आणि त्या कॉलनीमध्ये देखील सुधारणा, आता सदा सरवणकर मला सांगत होते एकदम चेंज झालेला आहे. कुठला ते कासारवाडी, आणि दुसऱ्या एक ठिकाणी गेलो गौतम नगर. अशा ठिकाणी ज्या सुविधा आपल्याला द्यायच्या त्या अठ्ठेचाळीस पूर्ण सोसायट्या ज्या आहेत, पूर्ण कॉलनी आहेत ज्यामध्ये स्वच्छता कर्मचारी राहतात, त्या सगळ्या चकाचक करू आपण, त्यांना मुलांना सुविधा देऊ, तिथल्या ज्येष्ठ नागरिकांना सुविधा देऊ. आणि त्याचबरोबर मी आयुक्तांना सांगितलं की सफाई कर्मचाऱ्यांचा आपण इन्शुरन्स बंद केला होता, पाच लाखाचा इन्शुरन्स पण सुरू करायला लावला ताबडतोबीने, तो देखील निर्णय आपण घेतला. सफाई कर्मचाऱ्याच्या मुलाला जर उच्च शिक्षण घ्यायचं असेल, त्याला परदेशी जाऊन शिक्षण घ्यायचं असेल तरी ती देखील योजना आपण मुंबई महापालिकेने सुरू केलेली आहे. कारण स्वच्छता कर्मचाऱ्याचा मुलगा देखील शिकू शकतो, तो देखील होऊ शकतो, इंजिनियर होऊ शकतो, डॉक्टर होऊ शकतो, वकील होऊ शकतो. त्यासाठी पूर्ण खर्च मुंबई महापालिका करेल अशा प्रकारचा निर्णय पण आपण घेतलेला आहे. त्यामुळे अनेक निर्णय आपण घेतले आणि म्हणून खरं म्हणजे आज यापूर्वी स्वच्छ भारत अभियान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी चौदा पंधरा साली दोन हजार चौदा पंधरा साली सुरू केलं. त्यावेळेस देखील काही लोकांनी टीका केली, हे फोटो सेशनसाठी, हे सगळं प्रसिद्धीसाठी, पण केलं. आज त्याचं महत्त्व आपल्याला कळतंय की मोदी साहेबांनी स्वतः झाडू हातात घेतली आणि सगळ्यांना झाडू हातात घेऊन स्वच्छतेसाठी पुढाकार घ्यायला लावलं. सगळ्यामध्ये एक जागृती आली आणि म्हणून आजही काही लोक टीका करत असतात, काही लोक काही बोलतात, त्याच्यावर मी काही लक्ष देत नाही, कारण आपण आपल्याला काम करायचं आहे. आणि म्हणूनच मी एकच सांगतो, कुठल्या बीचवर आपण गेलो होतो? जुहू बीचला गेलो होतो. काही लोक म्हणाले अरे त्या बीचवर मुख्यमंत्री ट्रॅक्टर चालवतात. अरे बाबा, तो ट्रॅक्टर नव्हता, तो बीच कॉम्बर होता. तो बीचमधली वाळूमधले दगड, जे काय माती, त्याच्यामध्ये प्लॅस्टिक आहे, ते वेगळं करणारा बीच कॉम्बर होता. तेवढी तरी माहिती घ्यायला पाहिजे होती. चल, तुम्ही माहिती देत नाही. त्यामुळे आपल्याला मी सांगतो, एक आपण ऑन फील्ड गेल्यानंतर खरी माहिती आपल्याला मिळते आणि लोक जे आहेत काय बोलायचं त्यांना बोलू द्या, तिकडे आपण दुर्लक्ष करायचं असतं. आपलं मिशन एकच आहे, हे फोटो सेशन नाही, हे स्वच्छता मिशन आहे आणि म्हणून हे मिशन आपल्याला कामयाब करायचं आहे. कोणाला काही म्हटलं तरी बोलू चालेल. आज आज इथे संपूर्ण राज्यातले महापालिका आयुक्त आहेत, कलेक्टर आहेत, जिल्हा परिषद सी ओ आहेत, हे सगळं हा कार्यक्रम पाहतायत. नगरपालिकेचे सी ओ आहेत. तुम्ही मुंबई महापालिकेचा जो काही पॅटर्न आहे त्याचा एस ओ पी तुम्हाला पाठवून देत, आपण एस ओ पी रेडी आहे. त्याप्रमाणे तुम्ही काल मी ठाणे आणि मीरा भाईंदरला गेलो होतो. मीरा भाईंदरकडे एक वेगळं मशीन मला बघायला भेटलं, ठाण्यामध्ये एक वेगळं मशीन बघायला भेटलं. त्यांच्याकडे एक मोठा फॉगर आहे, तो उंच पाणी मारतो. आणि मीरा भाईंदरमध्ये, ठाण्यामध्ये एक त्यांनी साफ स्वच्छतेसाठी एक वेगळी यंत्रणा म्हणजे एक मशीन त्यांनी घेतलेलं आहे. ते गल्लीबोळामध्ये जातं. तुमच्या पाईपलाईनमध्ये आम्ही गेलो काल, तुमच्या मुंबईची बी एम सीची पाईपलाईन ती किती वर्षापासून त्याच्यात कचरा होता, पूर्ण भरून गेली होती. ते आम्ही त्या काल सफाईमध्ये साफ केलं आणि तिथं बांबू प्लांटेशन आणि झाडं लावायची आहे.
म्हणजे एवढा कचरा होता जवळपास तीन चार किलोमीटर. तर हे स्वच्छता अभियानामुळे हे खरं सक्सेस होत आहे. आणि खऱ्या अर्थाने आज मी आपल्याला एवढंच सांगतो, पुढे उद्या आपला नवीन वर्षाला सुरुवात होती आहे. बावीस तारखेला अयोध्येमध्ये राम मंदिराचं उद्घाटन होत आहे. मी आयुक्त यांना सांगू इच्छितो की मुंबईमध्ये देखील एक दिवाळी साजरी करा. एक राम भक्तांचा जो काही स्वप्न आहे, बाळासाहेबांचंही स्वप्न होतं अयोध्येत राम मंदिर व्हावं, मोदीजींनी ते पुरं केलंय. आणि म्हणून मुंबईत देखील सगळीकडे रोषणाई, मंदिरांवर, इमारतींवर मुंबईमध्ये एक दिवाळी साजरी आपण करूया. आणि खरं म्हणजे हे आपल्या सगळ्यांना काल उद्घाटन झालं, तिकडे रेल्वेचं झालं, एअरपोर्टचं झालं, मोदी जे बोलतात ते करून दाखवतात, मोदी गॅरंटी सगळे ॲक्सेप्ट करतात. आणि म्हणूनच मी काय आज राजकीय बोलत नाही, परंतु जे आहे वस्तुस्थिती ती सांगतो की या देशाला आज एवढ्या उंचावर नेऊन ठेवलंय, अर्थव्यवस्था मजबूत केली आहे, या देशाचं नाव जगभर लोक अभिमानाने घेतात आणि या देशाची अर्थव्यवस्था देखील दहाव्या क्रमांकावरून पाचव्या क्रमांकावर आणली आहे, तिसऱ्या क्रमांकावर आणण्याचा संकल्प आहे. महाराष्ट्र देखील या देशाच्या विकासामध्ये ग्रोथ इंजिन आहे आणि म्हणून महाराष्ट्राला देखील तेवढंच महत्त्व आहे. आणि म्हणून महाराष्ट्र आणि केंद्र सरकार मिळून आपण अनेक योजना राबवतोय, अनेक इन्फ्रा प्रोजेक्ट राबवतोय आणि म्हणूनच या ठिकाणी या स्वच्छता मोहिमेला खूप मोठा हे महत्त्व आहे. आज आपण दहा ठिकाणी हे करतोय चल साहेब ना, दहा ठिकाणी हा deep cleaning drive mega event जो आहे हा सगळीकडे लोक पाहतायत आणि दहा ठिकाणी स्वच्छता अभियान चालू आहे. हे जिजामाता उद्यान भायखळा, आमदार यामिनी जाधव आहेत, माजी नगरसेवक यशवंत जाधव आहेत, सुरेखा लोखंडे आहेत, स तिथे सदा सदाकांत धवन उद्यान परेल कालिदास कोळंबकर आहेत, मनीषा कायंदे आहेत, सुप्रिया मोरे आहेत, वांद्रे पश्चिम आशिष शेलार आहेत, अलका केरकर आहेत, स्वप्ना म्हात्रे आहेत, वेसावे चौपटी अंधेरी डॉक्टर भारती लवेकर, श्रीमती प्रतिमा खोपडे, रोहन राठोड, त्याचबरोबर बांगूर नगर गोरेगाव विद्याताई ठाकूर, दीपक ठाकूर, श्रीकला पिल्ले, त्याचबरोबर ठाकूर विलेज कांदिवली गोपाळ शेट्टी खासदार, सुरेखा पाटील, मंगेश कुडाळकर सावरकर मैदान कुर्ला, प्रवीणा मोराजकर, त्याचबरोबर अमरनाथ उद्यान गोवंडी खासदार राहुल शेवाळे, वैशाली शेवाळे, समृद्धी काते, D Mart junction Hiranandani, Dilip Lande आमदार, केदार शिंदे सिने दिग्दर्शक आणि इतर हे सर्व लोक जे आहेत या तिथल्या डीप क्लीन ड्राईव्हमध्ये सहभागी झालेले आहेत. म्हणजे एकाच वेळेस दहा ठिकाणी डीप क्लिनिंग ड्राईव्ह सुरू आहे. हे एक विशेष विशेष आणि वैशिष्ट्य आहे. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना मनापासून आज धन्यवाद देईन. हा अभियान जे आहे आपण अतिशय मोठ्या प्रमाणावर राबवूया आणि हे अभियान फक्त मुंबईपुरतं, ठाण्यापुरतं मर्यादित नाही, संपूर्ण राज्य आपल्याला यामध्ये कव्हर करायचं आहे. मी जिल्हाधिकाऱ्यांना देखील यापूर्वी सांगितलंय की जे महापालिका, नगरपालिका, नगरपंचायतीच्या हद्दीच्या बाहेर ग्रामपंचायतीचा जो कचरा असतो तो जिल्हाधिकाऱ्यांनी डी पी डी सीमधून इनोव्हेटिव्ह म्हणून एक नाविन्यपूर्ण योजना म्हणून तो कचरा उचलण्याची जबाबदारी देखील आपण घ्यायची आहे. एक आउटसोर्स करा कोणाला तरी आणि तेही काम म्हणजे राज्यामध्ये हायवेला जातानाही, कुठेही जातानाही कुठेही कचरा आपल्याला दिसणार नाही. स्वच्छ महाराष्ट्र एकदम आणि समृद्ध महाराष्ट्र आपल्याला करायचं असेल तर या डीप क्लिनिंग ड्राईव्हमध्ये आपण सगळ्यांनी एक लोक चळवळ, लोकसहभाग म्हणून सहभागी होऊया, एवढंच मी आपल्याला सांगतो. आणि पुन्हा एकदा खरं म्हणजे ही आपल्याला एक प्रकारे आपल्या राज्याची सेवा करण्याची संधी मिळाली आहे, देशाची सेवा करण्याची संधी मिळालेली आहे. खरं म्हणजे आपण आपल्याला काय मिळालं यापेक्षा मी देशाला काय देऊ शकतो हे आपण पाहिलं पाहिजे. आणि म्हणून या कर्तव्य भावनेतून आपण काम करूया. आज मला संधी मिळाली मुख्यमंत्री म्हणून राज्याची, राज्यातल्या लोकांची सेवा करण्याची संधी मिळालेली आहे आणि या संधीचं सोनं या पद्धतीने एकही दिवस न थांबता आपण काम करूया. सर्वांनी एकजुटीने एक टीम म्हणून काम केलं तर मोठी मोठी कामं सोपी होऊन जातात. आणि म्हणून राज्य सरकार या सर्वसामान्य लोकांसाठी अनेक निर्णय घेते आहे आणि म्हणून.